कोलकाता येथील National Institute of Personnel Management निपम या संस्थेची राष्ट्रीय कार्यकारिणीची द्वैवार्षिक निवडणूक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस संपूर्ण भारतात संपन्न होत आहे. निपमच्या संपूर्ण भारतात त्रेपन्न शाखा असून मुख्य कार्यालय कोलकाता येथे आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या निवडणूक अधिकारी म्हणून नाशिकचे ॲडव्होकेट डॉक्टर श्रीधर व्यवहारे यांची सातत्यानं दुसऱ्यांदा राष्ट्रीय निवडणूक अधिकारी या पदावर नेमणूक करण्यात आली आहे. ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे हे गेल्या पंचवीस वर्षांपासून राष्ट्रीय कार्यकारिणीवर काम करत आहेत. तसेच संस्थेचे माजी सह जनरल सेक्रेटरी या पदावर कार्यरत होते. त्यांना राष्ट्रीय निपमने त्यांनी केलेल्या विविध योगदानाबद्दल राष्ट्रीय फेलोशिप प्रदान केली आहे. तसेच त्यांनी निमा, Maharashtra Chamber of Commerce and Industries या विविध संस्थांवर विविध पदांवर विविध पदे भूषविली आहेत. त्यांच्यासोबत त्रिसदस्य समितीत कोची, केरळ येथील श्री प्रेमचंद यांची मुख्य निवडणूक अधिकारी तसेच राजमुंद्री, आंध्र प्रदेश येथील श्री पी आर के राजू यांची निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे हे सातत्यानं विविध क्षेत्रात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, औद्योगिक, सहकारी, बँकिंग, कामगार आणि ग्राहक सेवेत कार्यरत आहेत. त्यांनी यापूर्वी आयमा नाशिक या संस्थेच्या इलेक्शन ऑफिसर म्हणून दोन वेळा काम केलेले आहे. पीपल्स बँकेच्या बचाव कार्यात मोलाचं योगदान केलेले आहे. चॅरिटी कमिशनर नाशिकने त्यांची निमा या संस्थेवर विश्वस्त म्हणून नेमणूक केलेली आहे. वीज ग्राहक नियामक मंडळाच्या ग्राहक समस्या निवारण केंद्रात C G R F Nashik division अर्धन्यायिक ग्राहक सदस्य म्हणून काम केले आहे.